की याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही अ, समालोचना व्यतिरिक्त तुमची नंदी वगैरे आहेत का, बैल आहेत का आपली?
पहिलाच माईक मी सुरुवात माहीत झाली ती चिंचपाड्यापासून एकोणीसशे नव्वद सालापासून.
असं.
मला किंवा बिनजोड कसा पुकारा ती माझी नव्वदपासून एकोणीसशे मला जे हे प्रेरणाच मिळालेली आहे ना बंदीच्या कालामध्ये.
ओके. तर मा-
आणि सकाळी अकरालाच मैदान बंद व्हायचा, इकडं पळू का तिकडून पळू असं.
हम्म. तर मित्रांनो आपण अ, बघू शकता समोरच्या साईडला अनाउन्समेंट हांचं रंगमंच आहे आणि आपले मामा देखील आपल्याला जॉईन झाले. नमस्कार मामा.
नमस्कार.
अ, मामा खूप चांगले समालोचक करतात. अ, मामा तुमचा परिचय द्या.
माझा परिचय, मी सुरेश अर्जुन फुलोरे, डावलपाडा.
हम्म.
मी पहिलाच माईक मला पहिलाच माईक मी सुरुवात माहीत झाली ती चिंचपाड्यापासून एकोणीसशे नव्वद सालापासून.
असं. म्हणजे एकोणीसशे नव्वद सालापासून आपण अ, समालोचक करतात. अ, काय सांगाल आज आपण कशा प्रकारे अ, शर्यती केल्या पाहिजेत?
आज बघा, आज किती लांबून लांबून गाड्या, जवळ सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक यावरून गाड्या आलेल्या आहेत. पण आज शंभर टक्के आज जेवढ्या जेवढे बिंदूर आहेत त्या वेळे बिंदूला प्रत्येक बिंदूला जोड होणार ही शंभर टक्के गॅरंटी.
हम्म. नक्कीच मामा, एखादी शर्यत झाल्याच्या नंतर आपल्याला खूप सारा गुलाल अ, उधळताना बघायला भेटतो, पण त्याच्या मागचं म्हणजे तुम्ही जे समालोचन करता त्याच्या मागची तुमचं अ, समालोचन असतं, तुमचं ओरडणं, ते पब्लिकला सांगणं, काय संदेश देत आहे?
ते आता ती माझी ताई कसं झालं ते मला ती आदतच पडून गेली ना, कसं काय बोलायचं, कसं गुलाल विजय झाला किंवा बिनजोड कसा पुकारायचा, ती माझी नव्वदपासून एकोणीसशे मला जे हे प्रेरणाच मिळालेली आहे ना.
हम्म. ओके. तर मामा खूप वर्षापासून म्हणजे सगळी जण कॅमेरा समोर तर अ, जी फक्त बैलगाडा मालक ते येतात, आज अ, तुम्ही पण अ, या बैलगाडा क्षेत्रामुळे एवढे फेमस होत चाललाय, काय बोलताय? आनंद कसा आहे तुमचा?
आनंद म्हणजे आता मी बोललो मग मी जातोय जसं ना कधी जातो
हम्म. आणि एवढी सगळी एनर्जी कुठनं आणता? कारण का सोपं नाहीये संपूर्ण, अ, जेवढं म्हणजे, अ, जेमतेम शंभर दीडशे पण गाड्या होतील, पण तेवढ्या वेळ समालोचन करणं एक काऊ काम नाही. कसं काय करता?
ते बरोबर आहे. ते कसं आपल्याला भगवंतानी हे आपल्याला स्फूर्तीच दिले आणि आपण काहीच नाही, त्याची आपल्याला स्फूर्ती आहे तेच सर्व करतो, माझं काहीच नाही इथं, त्याच्याकडून देवाकडूनच भगवंताचं सगळे.
ओके. नक्कीच मामा, एवढं तुमचं मोठं योगदान असतं या शर्यती क्षेत्राला. आज बघताय आपण सुवर्ण क्षण आलेले आहेत या क्षेत्रामध्ये. बंदीच्या कालामध्ये पण आपण बघत होतो की शर्यती होत नव्हत्या, अशाने आज अ, कितीतरी लोकांची पोटं भरतात, धंदेवाले झाले, पाणीवाले, बिसलरीवाले, असे खूप सारे लोक आहेत. काय सांगता या शर्यती क्षेत्रामुळे काय भेटले आपल्याला?
बंद बंदीच्या काळात एवढा त्रास झाला ना की माझ्यावर त्या तीन केसेस आहेत बंदीच्या कालामध्ये, आणि सकाळी अकरालाच मैदान बंद व्हायचा, इकडं पळू का तिकडून पळू असं व्हायचं बंदी या कालामध्ये.
हम्म.
पण आता देवाने आप आपल्या अधिक कार्यकारी संघटनेने चांगलं मार्गदर्शन केलं, मला आपल्याला ही प्रेरणा मिळाली की आपल्याला विजय मिळवून दिला शर्यत चालू करण्यासाठी, हे त्यांचं योगदान आहे.
खूप सारे नंदी आलेत. अ, शुभेच्छा कशा द्याल या सर्व नंदींना आणि कशा प्रकारे आपण शर्यती केल्या पाहिजेत?
मी शर्यती फक्त प्रेमानेच व्हायला पाहिजे आणि प्रेमात होतातच, तसं काही बोलत सांगू शकत नाही, पण चांगल्या प्रकारे होतील शर्यती हे मी मी इच्छून सांगू शकतो.
हम्म. ओके, नक्कीच. आज आता तुम्ही अनाऊन्स करताना खूप वेळा बघायला भेटेल, कारण का एक मानाचं मैदान, नक्कीच खूप सारी गर्दी असेल, लाखोच्या संख्येने लोक येतील. अशा वेळेस अं, तुमच्या प्रतिक्रिया काय असतील या लोकांना समजावण्यासाठी की कशा प्रकारे आपण शर्यतीचा आनंद घ्यावा?
चांगल्या प्रकारे लोक पण प्रतिसाद चांगले देतात आणि आज पण देतील हे मला पूर्णपणे गॅरंटी आहे.
हम्म.
इच्छा आहे माझी की चांगल्या प्रकारे मैदान होईल आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद पण लोक प्रेक्षक वर्ग आपल्याला देतील ही आपल्याला गॅरंटी आहे.
हम्म. दादा नक्कीच खूप चांगलं नियोजन, पण अं, बरेचसे म्हणजे असे अं, ठिकाण आहेत की आपल्याला म्हणजे तिथं संपूर्ण काळजी घ्यायला पाहिजे, जसं काय सुतावरती झालं तर अशा अशा टायमाला आपण कशा प्रकारे म्हणजे काळजी घ्यायला हवी?
नाही नाही चांगल्या प्रकारे नियोजन केले आहे. आता शंभर टक्के मला वाटतं शंभर टक्के नव्वद टक्के तरी बॅरिगेट लावलेले आहेत आणि कुठल्याही गालबोट लागणार नाही, कुठल्याही ह्या प्रकारे मैदानाला गालबोट लागणार नाही अशी मला गॅरंटी आहे.
हम्म. शंभर टक्के, कारण का नियोजनच हा नक्-
कारण पाच पाड्याचा मैदान आहे, पाच पाड्याचा मैदान एका गा गावचा नाही पाच गावाचा नियोजन आहे.
नक्कीच, कारण का एवढी सारी मेहनत घेतलेली आहे या गावकऱ्यांनी. आज अं, खूप जण म्हणजे असं विचारतात की याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही अं, समालोचना व्यतिरिक्त तुमची नंदी वगैरे आहेत का, बैल आहेत का आपली?
आणि माझी नंदी माझी बैल गाडीची बैल होती ती पण हा ती पण मी माझी पोरं कॉलेजला असल्या कारणाने मी ती फुकट देऊन टाकली.
ओके, अगोदर होती का?
त्याच्यामध्ये अजून अजून एक आहे जिवंत, एक मेला गेल्या वर्षी.
हम्म.
पण हा प हा छंद मी नाही करू शकत, हा छंद मी नाही करू शकत, कारण मी छंद केला तर मग समालोचक कोण करेल?
<laughs> बरोबर, कारण का एक बरोबर, कारण का एका बैला मागे आपण बघतो खूप सारी लोक असतात, बरोबर ना?
हा बरोबर.
तर नक्कीच मामा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, नक्कीच आपण असंच बोलत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.